नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अलिबाग मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. याबद्दल मतदारांच्या आभार प्रदर्शन कार्यक्रम अलिबाग येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात जनतेचे ऋण व्यक्त करतानाच दळवी बरंच काही बोलून गेले. त्यांनी आपल्या भाषणातून महायुतीच्या बड्या नेत्याला गर्भित इशारा दिलाय. मात्र हे सांगताना त्यांनी कुणाचंच नाव घेतलं नाही. आपल्याला गद्दारी मान्य नाही असं ते म्हणाले. यापूर्वी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी थेट सुनील तटकरे यांच्यावर गद्दारीचा आरोप केला होता. महायुतीमध्ये राहून तटकरे यांनी आपल्याला पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप थोरवे यांनी केला होता. आता महेंद्र दळवी यांनीही महायुतीत गद्दारी झाल्याचा आरोप केला. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना एक सबुरीचा सल्ला आहे. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, आता पुरे झालं. असे प्रयोग पुन्हा करू नका, अन्यथा लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
मी अनेक मैदानामध्ये आता मैदानात सोडले नाही, पण लोकांना विचार करायचा आहे प्रतिभा करताना
त्यांना वाटत असेल की आम्ही शहाणे आहोत, बाकीचे वेडे आहेत, पण आम्ही देखील दीडशाणे आहोत. उद्या जर आम्ही सगळे एकत्र आलो तर जिल्हाबंदी होऊ शकते, असा इशारा दळवी यांनी दिला. मात्र महेंद्र दळवी यांचा रोख नेमका कोणाकडे होता? दळवी यांच्या मते गद्दारी करणारा हा नेता कोण, याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे.
फक्त महायुतीच्या सगळ्या वरिष्ठ ज्येष्ठ नेता सबुरी सल्ला आहे की भाई एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, मी चौथ्यांदा खपवून घेणार नाहीये, मी उलट वार करेन. हा आमदार आहे आणि मग तुला मग फिरता येणार नाही जिल्ह्यात, एवढी ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. तर त्यालाही माझ्या ताकदीचा अंदाज आहे. हा आजचा सबुरी सल्ला निश्चित त्यांना देतो, नाव न घेताना देतो. तर त्यांना असं वाटतं की आम्ही शहाणे आहोत, इथं सगळे वेडे आहोत, वेडे आहेत, पण तुमच्यापेक्षा आम्ही दीड शहाणे आहोत. हा शब्द त्यांनी लक्षात ठेवा. परत असे प्रयोग करू नये, अन्यथा लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. कारण आतापर्यंत आम्ही खूप संयम ठेवलाय. राजाचं म्हणणं खरं आहे, तो कदाचित त्या कोल्ड लँग्वेजमध्ये होऊन गेला, कधी आम्हाला संदेश दिला, आदेश दिला, पण मी तर थेट सांगतो की अशा पद्धतीचं पुन्हा करू नये. कार्यकर्ता मॉरल देऊ नये. कार्यकर्ता तुमच्यासाठी अहोरात्र झगडलेले आहेत, कष्ट केले आहेत, तुमच्यापेक्षा जास्त कष्ट केले आहेत, आणि अशा पद्धतीने कोणाला हरवून तुम्हाला काय मिळणार आहे? हे अशी रणनीती राजकारण केलं जात. उद्या जर आम्ही सगळे एकत्र आलो तर जिल्हाबंदी होऊ शकतं. एवढं वातावरण आज निर्माण झालेलं आहे. हा सबुरी सल्ला देतो. आणखी काही मित्र बोलतात, मी बोलणार नाही आणि चुकीचं.